इम्युनिटी अनलिमिटेड. लेखक डॉक्टर श्रीकृष्ण जोशी. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. तिनं कटिंगचा ग्लास त्याच्यासमोर आदळला. हा चहा सातव्यांदा आणलाय, आता नाही म्हणालास तर? सातव्यांदा? मग माझ्या कसं लक्षात नाही आलं? आणि मग अगोदरच्या चहाचं काय झालं? आम्ही प्यालो. सगळे एका सुरात ओरडले. हरकत नाही, हरकत नाही, पण आता एक काम करा, कमॉन, सगळ्यांनी निघा इथून. शौनक, तू आजोबांकडे जायचं आहेस त्यांच्यासाठी वर्तमानपत्र घेऊन, आणि त्यातल्या निगेटिव्ह बातम्या वाचून दाखवू नकोस. आभा, तुला सिस्टरच्या घरी जायचं आहे केक घेऊन, त्या नर्स आहेत, आज कदाचित त्यांची ड्युटी वाढण्याची शक्यता आहे. मालन, आजींसाठी काहीतरी घेऊन जा खायला, आज तरी त्या काही खातात का बघ. आणि तुझं संभाषण कौशल्य पणाला लाव जरा. मोन्या, तुला आज नकला करून दाखवायचे आहेत नाना नानी पार्कमध्ये, पण तिथल्या व्हीलचेअरवरच्या आजोबांचा हात हातात घे, त्यांच्या डोळ्यात पाणी येणार नाही याची काळजी घे. ओके जगन, तू जिथं जाणार आहेस ना त्या अपार्टमेंटमध्ये 4 जण पॉझिटिव्ह आहेत. त्या चारही जणांचे जेवणाचे डबे त्यातलं अन्न गरम असेपर्यंत नेऊन दे. विन्या, ए विन्या, अरे लक्ष कुठे तुझं? हां विन्या, त्या टिपॉयवर सामोसे, वडापाव आणि पाण्याच्या बाटल्या आहेत. सगळ्या ॲम्ब्युलन्समधल्या ड्रायव्हर्सना आणि स्मशान ड्युटी लागलेल्या सगळ्यांना दे, आणि स्मशानात काम करणाऱ्या दादांना पण दे. कुणीही भुकेला राहता कामा नये. आलं लक्षात? आता कोण राहिलं? हां, इरा, इरा, तुला दिलेल्या एरियातल्या हॉस्पिटलच्या बाहेर कोणी भांबावलेले, राहण्याची सोय नसलेले असे कोणी असतील तर त्यांची विचारपूस करून व्यवस्था कर. काही अडचण आली तर कॉल कर. नरेश, तुझे पोलीस तुझी वाट पाहत असतील, त्यांना जेवणाचे पॅक नेऊन दे. आणि तू काय करणार? किमान तो चहा तरी पी, आभा म्हणाली. त्यानं चहा संपवला. आणि कुठं कसं जायचं, आवश्यक ते फोन नंबर्स, अशी सगळी माहिती त्या टेबलवरच्या रजिस्टरमध्ये आहे. आणि हो, प्रत्येकाच्या नावाचं एक एक पाकिट ठेवलं आहे, त्यात खर्चासाठी लागणारी रक्कम आहे, ती कंपल्सरी घ्यायची आहे. पण तू काय करणार आहेस ते नाही सांगितलंस. मी? तो गप्प झाला. त्याच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं.
त्यानं ते वाहू दिलं. सॉरी वेदांत, आभाना असं विचारायला नको होतं. मी तिला सांगतो, ती नवखी आहे ना, उत्साहाच्या भरात विचारून गेले तुला. जगननं त्याच्या खांद्यावर हात ठेवला. आम्हाला माहिती आहे तू कुठे जाणार आहेस. ए चला रे, उशीर नको व्हायला. सगळे निघाले. आभा दारातून परत आली. सॉरी, माझं चुकलं. It's okay, come on, चलता है. त्यानं डोळे पुसत अंगठा उंचावला. ती बाहेर गेली. त्यानं मोबाईल हाती घेतला आणि व्हॉट्सअपवर मेसेज टाईप करू लागला. मित्रांनो, आभार नाही मानत मी तुमचे, पण कृतज्ञता व्यक्त करतो. तुम्ही आहात म्हणून इम्युनिटी अनलिमिटेडला अर्थ आहे. Thanks. Message forward करून तो उठला, पुन्हा बसला. समोर भिंतीवर आजी आजोबांचं छायाचित्र होतं. त्यांना मनोमन नमस्कार केला आणि हृदयात कळ उठावी तसा आभाचा प्रश्न मनात कल्लोळ माजवून गेला. तू काय करणार आहेस ते नाही सांगितलंस? काय सांगायचं? लहानपणी आईवडील गेल्यावर आजी आजोबांनी वाढवलं ते सांगायचं की आजी आजोबांचा दोघांचाही कोरोनाचा पॉझिटिव्ह रिपोर्ट मिळाल्यावर बेड्स मिळाले नाहीत, ऑक्सिजन मिळाला नाही ते सांगायचं की ज्यावेळी ते तडफडत होते तेव्हा आपण मदत करू शकलो नाही हे सांगायचं की खूप पैसे जवळ असूनही शेवटच्या क्षणी त्यांच्याशी बोलायला, विचारपूस करायला आपल्याला जमलं नाही, शासकीय व्यवस्थेनं ते करू दिलं नाही हे सांगायचं का अंत्यदर्शनाऐवजी दोघांची डेथ सर्टिफिकेट्स तेवढी मिळाली हे सांगायचं? विचार करकरून त्याच्या डोक्याचा भुगा झाला होता. आजी आजोबांना कुठं अग्नी दिला असेल ते माहीत नसल्यानं त्यानं स्मशानात अंदाजानं एका जागेसमोर उभं राहून हात जोडले आणि जड पायानं परत फिरला. 3 बेडरूम किचनची मोठाली जागा त्याच्या अंगावर आली. तो मटकन खाली बसला. आजी आजोबांच्या छायाचित्राकडं बघताना त्याला काहीतरी वेगळं जाणवू लागलं. शेवटच्या दिवसात आजी आजोबांना काय वाटलं असेल? त्यांची विचारपूस कोणी केली असेल का? कुणी बोललं असेल का त्यांच्याशी? त्यांना वेळेवर जेवण मिळालं असेल का? तडफडत असताना माझ्या आठवणीनं हळवे झाले असतील का? आपण तरी ऑफिस टूरसाठी जायलाच हवं होतं का? त्या 7-8 दिवसात सगळ्या भावविश्वात एवढी उलथापालथ? सगळं चुकलंच म्हणायचं आपल्याकडून.
तो मनानं विदीर्ण झाला, खचला. पुढच्या 8-10 दिवसात तो वेड्यासारखा फिरत होता. हॉस्पिटल्स, स्मशानं, ॲम्ब्युलन्सच्या जागा, डॉक्टर्स, नर्सेस, सगळे कर्मचारी, पोलीस, सगळ्यांना भेटत होता. सगळ्यांचं एकच म्हणणं, सगळ्यांनी इम्युनिटी पॉवर वाढवली पाहिजे. अन्न चांगलं हवं, हवा शुद्ध हवी, औषधं मुबलक हवीत, शरीरापेक्षा मनानं पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे आणि सर्वांनी संवाद वाढवला पाहिजे. ॲम्ब्युलन्सच्या एका ड्रायव्हरनं एकच वाक्य ऐकवलं. तो म्हणाला, विचारपूस करणारा कोणी असला की आम्हा सगळ्यांना बळ मिळतं आणि माणूस किती आजारी असला तरी तो बरा होऊ शकतो. तो चक्रावला. त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. तो तसाच घरी आला आणि त्याच्या डोक्यात अफलातून कल्पना आली. त्या क्षणी त्यानं नोकरीचा राजीनामा पाठवून दिला मेलनं आणि नव्या उपक्रमाची सुरुवात केली, इम्युनिटी अनलिमिटेड या नावानं. पुढच्या काही दिवसात तो पुन्हा सगळीकडे हिंडत राहिला. आपल्यासारखे अनाथ झालेले शोधत राहिला. त्यांच्या मनात तो उतरू लागला. एकाचे दोन, दोनाचे सहा व्हायला वेळ लागला नाही. काय करायचं ते स्पष्ट होतं. पैशांचा प्रश्नच नव्हता त्याला. संवाद साधायचा, विचारपूस करायची, कसलीही अभिलाषा न ठेवता इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी जे जे करता येईल ते करायचं. आजी आजोबांना हीच श्रद्धांजली. त्याला हवा तसा ग्रुप मिळाला आणि अल्पावधीत रिझल्ट्स मिळायलाही लागले. दिवसेंदिवस ग्रुपमध्ये वाढ होत होती आणि अनेक ठिकाणाहून वाट पाहिली जात होती. तो उठला. आभाच्या प्रश्नानं उठलेलं वादळ आता शमलं होतं. त्यानं बॅग उचलली. त्या बॅगेत असंख्य खेळणी, वैविध्यपूर्ण खाऊ, गोष्टीची पुस्तकं आणि बरंच काही होतं. अगदी लहान वयात आईवडिलांचं छत्र हरपलेली अनेक बाळं त्याची वाट पाहत होती. डोळे पुसून आजी आजोबांच्या छायाचित्राला नमस्कार करून तो बाहेर पडला. इम्युनिटी अनलिमिटेड ही कथा आपण ऐकलीत. लेखन doctor Shrikrishna Joshi, Ratnagiri. Mobile number 9423875806. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.